नमस्कार मित्रांनो, डिग्रजचा कृष्णाकाठ आणि एकशे नववा भाग. काल गाडीवरून जाताना माझ्या डोळ्याला एक किडा लागला, या नाही या उजव्या डोळ्याला. मग या उजव्या डोळ्याला किडा लागल्यावर मी तुम्हाला सांगितलं की मला एक किस्सा आठवला की माझ्याकडे असं एक रेकॉर्डिंग आहे ज्यावेळी वैरण कापत असताना आमच्या आईच्या डोळ्याला एक कांडी लागली, अं, खूप जोरात लागली होती. आई अशी इवळत बसली होती. आईला वाटलं डोळा गेलाच. आणि आईने मला म्हटले की आपण आपलं मला लागले असं. आमची आई जनरली अंगाव काढणारी आहे, मुलांचे पैसे वाचवायसाठी दवाखान्यात शक्यतो टाळतेच ती. पण तिनं म्हणली की मला असं दवाखान्यात जायला लागणार आहे लागणार आहे म्हटलं मी लगेच सुट्टी घेतली. चार फेऱ्या झाल्या, पण दोन फेऱ्याचं रेकॉर्डिंग मी इथे टाकणार आहे. पंचेचाळीस मिनिटाचा व्हिडिओ होता, काटछाट करून आठ मिनिटाचा केलेला आहे. आता उद्या नाना उज्जैनवरून आले आहेत, तो व्हिडिओ पहा, त्या संदर्भात काही चर्चा झालेली आहे. आणि डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला. रात्री झोपताना निवांत झाल्यावर माझा ब्लॉग पहा, काही गडबड नाही, सुरक्षित राहा. धन्यवाद. गाडीवरून दवाखान्यात जाताना माझ्या असं लक्षात आलं की याचा देखील एक ब्लॉग होऊ शकतो, मग करूया म्हटलं. आणि कॅमेरा आईकडे केला. डोळ्याला वार लागू नये म्हणून तिने गॉगल लावला होता. आणि हा माझा सर्वात आवडता रोड आहे गावातून बाहेर जायचा, शांत आहे म्हणून मी जातो. भारतीय हॉस्पिटलला पोहोचलो आणि त्याच्या प्रांगणात ही फुलं बघा, याला लाल कलर होता पण आता उन्हामुळे ते कोमेजले आहेत, कागदी फुलं म्हणतात. पुढे चालत चालत गेलो, आई मागे सोबत होतीच. हे बघा एंट्री मारली सुरुवातीला. आणि या ठिकाणी एक बाई दिसली मला, हिचे डोळे बघून मला आश्चर्य वाटलं, एवढे मोठे डोळे कसे काय. पण ॲक्च्युली त्यांना जो प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला पुढं कळेल त्यांना काय प्रॉब्लेम आहे डोळ्याला. मला वाटलं की यार बळमन करतात कारण नॅचरल यांचे डोळे आहेत, पण तसे नाही आहेत, त्यांना काहीतरी प्रॉब्लेम आहे मेजर. तर ते डोळ्यात दाखवायला ते. हे बघा काकूचे डोळे बघून भीती तर वाटायला ते, पण राहू दे, पण काय तर असेल तर पुढं तुम्हाला कळेलच. शेजारीच एक मुलगा ऑनलाईन गेम खेळत बसला होता. बरेच ऑनलाईन गेमिंगचा फॅड सध्या आहे. आणि त्याचा जो वॉर्डबॉय आहे, हा वॉर्डबॉय आमची केस पेपर हुडकून आला. बऱ्याच प्रयत्न केला, त्याला केस पेपर आमचा सापडत नव्हता. दुसऱ्या तिसऱ्यांदा गेल्यावर त्याला केस पेपर सापडला. बराच वेळा आर्ग्युमेंट केल्यानंतर शेवटी म्हणजे नवीनच केस पेपर काढू. प्रयत्न केला आणि सरळ नवीन दुसराच केस पेपर काढला. जुना केस केस पेपर कशाला हुडकायचं म्हटलं, कारण तो डोळ्यासंदर्भात नव्हता, तो हाडासंदर्भात होता. आणि हे डोळ्याचं आपलं चेकिंग होतं. आतून दवाखाना भरपूर प्रसिद्ध आहे, धर्मादाय दवाखाना आहे हे पतंगरावजी साहेब. आणि इथे दुसरा समोर एक मुलगा बसला, तो देखील मोबाईलमध्येच गुंग होता. याची जरा मजा करू म्हटलं.
काय बघायला मोबाईल?
प्रत्येक ठिकाणी आमच्या आईला आधार कार्ड विसरायची सवय आहे. मग ऑनलाईन फोन करून व्हॉट्सअपवरून आधार कार्ड मागून घेतला आणि तो नंबर टाकला. आणि हे केस पेपर घेऊन मी चाललोय डोळ्याच्या वॉर्डकडं. इथे बघा आलो नेत्ररोग. आणि आई डोळ्याला धरूनच कंटिन्यू बसली होती, कारण तिचा डोळा खूप दुखालता. त्याशिवाय ती असं म्हणणार नाही दवाखान्यात चला. आणि शेजारी एक आजा आहे, यांची पत्नी आहे, जे आता समोर तुम्हाला दिसले डोळे मोठे, त्यांची पत्नी होती आणि त्यांना डोळ्याचा थायरॉइड झालता. हे म्हणजे नवीनच मी काहीतरी ऐकलं, डोळ्याचा थायरॉइड. ते मगाशी तुम्ही बघितलं बा डोळे मोठे असले काकू, त्यांना डोळ्याचा थायरॉइड झालता. आणि या काकाने काही बऱ्याच जुन्या गोष्टी सांगितल्या. ते मला तुम्हाला मी सांगतो आता काय काय म्हणाले काका. जुने काका आहेत भरपूर आणि त्यांना अनुभव चांगलाच आहे. हे एक शेजारी काका बसले होते, ते देखील ऐकत होते, हे देखील आहेत नंतर तिथे. आता हे काय म्हणाले तुम्हाला सांगतो, त्यांच्या तोंडून ऐकायलाच आपल्याला खूप छान वाटलं असतं, पण ठीक आहे, माईक मी त्यांना कसं लावणार, त्यांचा आवाज देखील खूप लहान येत होता आणि तिथे गोंगाटामुळे. मग आता मी सांगतो ते काय म्हणत होते. ते असे म्हणत होते की आधी बाहेरल्या बायका घरामध्ये नाचा यायच्या आणि घरच्या बायका स्वयंपाक करायच्या. आता बाहेर घरातल्या बायका कार्यक्रमाला नाचतात आणि बाहेरल्या बायका बुफे पद्धतीने वाढतात, असं चालू आहे. लोकांचं पाय बघा जमिनीला घासूनच चालतात. आधी लोकांच्या टाचना टाचा ह्या चालताना ढुंगणाला लागत त्या पळताना. मटण केलं तर मटणाचा वास गावभर येत होता, तशी चव आहे का आता मटणाला? आम्ही सव्वा रुपये किलो मटण खाल्लंय, सव्वा रुपये किलो, आणि पिशवीभर नळ्या यायच्या त्यावेळेला. अशा टाईपचं सांगाल तिने. आणि बघा आता काय म्हणते तिने, आमचा नातू जर आहे ज्यानं सतरा वर्ष चपातीच खाल्लं नाही, नुसता कुरकुरे मो मोमोज असलं काय खातोय, अरे काय चाललंय, अशा काय बरेच गोष्टी त्यांनी सांगत होते. तर झालं असं, हे समोर जे बसले ते पेशंट, यांच्या डोळ्यात डॉक्टर यायचे आणि दोन थेंब टाकून जायचे. आणि मी इथे बसलोय, कंटाळा आला बसून बसून, राव किती वेळ झाला. इथे एक मुलगा होता, त्याचं नाव विचारलं, त्याशी जरा मस्ती केली. तो म्हणला माझं नाव सुलतान. मग सुलतान म्हणलं आपण जरा म्हणलं बेबी को बेस पसंद है. पुन्हा डॉक्टरने मला सांगितलं मेडिकलच्या औषधां जाताना हे काय तर तंबाखू मुक्ती केंद्राचं काहीतरी सेशन चालू आहे. गेलो, औषध घेतले मेडिकलमध्ये. हे पहा मेडिकलमध्ये एंट्री टाकली आणि आईला म्हटलं तू औषध घेऊन चल. पुन्हा चाललो वॉर्डकडे, आता गोळ्या दाखवायचं म्हटलं घरात जायचं. मग हां जरा थोडंसं एन्जॉयमेंट आपली असते अशी, जरा गाणे बिणे म्हणायचं, काहीतरी मोबाईल समोर ठेवायचा.
त्याला विचारलं नाव देसाई.
आता जाताना शेवटी गणपतीला नमस्कार केला. भारतीय हॉस्पिटलमध्ये बाहेर निघताना गणपती आहे आणि गणपतीला नमस्कार करून आम्ही या दरवाजातून बाहेर पडलो. चला आता भारतीय हॉस्पिटलच्या गेटच्या बाहेर गेलो आम्ही. हे गेट आहे भव्य दिव्य असं, आणि भारतीय हॉस्पिटलच्या बाहेरच भारतीताईंचा फोटो लागलेला आहे, ज्या नुकत्याच मयत झालेल्या आहेत. आणि या ठिकाणी पार्किंगचे पैसे दिले दहा रुपये आणि गाडीला किक मारून मी चालता झालो. या भारतीताईंचा फोटो आहे, ज्या पतंगराव सरांच्या मुलगी होत्या. मोबाईल आम्ही कधी वर ठेवायचो, मी कधी खाली ठेवायचो, कारण की ट्रॅफिकवाल्याकडे लक्ष ठेवावं लागते, नाहीतर मामा दिसले की मग पाचशेची पावतीच फाडते आपली. पाचशे रुपये म्हणजे मोठी रक्कम आहे आपल्यासाठी. आणि आपण गेलो मेडिकलमध्ये, हे देखील मेडिकलचे मालक आहेत, त्यांच्याकडून आपण दहा टक्के डिस्काउंट असतो म्हणून औषध घेतले, जरा थोडंसं पैसे वाचवावे. त्यांच्याकडे जो मोबाईल बघितला, हा मोबाईल बघून वाटलं आपल्याला असला मोबाईल पाहिजे. ॲपलचा फोन होता, रेकॉर्डिंग येणं छान होते, मला ब्लॉगिंगला अशी मोबाईल घ्यायची भरपूर इच्छा आहे. आता मी घराकडे चाललो आहे. आता याच्यानंतर दुसऱ्या ट्रिपला जेव्हा मी येईन त्यावेळेला बघा दुसऱ्या ट्रिपला पुन्हा चाललो आहे मी, कारण एकदा भेट एक होती. आता दोन मिनिटाचा भाग फक्त राहिलेला आहे. येथे जाताना आम्ही दवाखान्यात गेलो आणि गेल्यानंतर आम्हाला भेटले. हे बघा दवाखान्यात एंट्री मारली, आभाळ झालं तर म्हटलं पाऊस एवढं यायला नको.
ही दुसरी फेरी आहे बरं का, ही शेवटची फेरी. याच्यानंतर दोन फेरी मी गेलतो, पण ते काय मी दाखवणार नाही, ब्लॉग लय मोठा होईल. आत गेल्यानंतर भरपूर वेळ व्हायला आलता त्यावेळेला. डायरेक्ट वॉर्डमध्येच गेलो आम्ही डोळ्याच्या. ॲक्च्युली विजिट ही चार वेळा गेलो आहे, पण दोन वेळा मी करून दाखवले पळवून. पंचेचाळीस मिनिटाचा व्हिडिओ होता, काटछाट काटछाट करून आपण फक्त आठच मिनिटाचा केलेला आहे. वाट बघून बघून अंधार पडायला आलता. बघा डोळे देखील माझे किती वेळा यायचं म्हटलं विजिटला. दवाखाना मात्र आतून प्रशस्त बांधलाय, धर्मादाय दवाखाना आहे पण आतून भरपूर प्रशस्त आहे. एकसारखं दिसते प्रत्येक जागी तुम्ही जाईल ना, डिझाईन एकसारखं दिसते प्रत्येक वॉर्ड. आणि इथे रेटिना क्लिनिकमध्ये आईला आमचे डोळे चेक केले. या ठिकाणी जे लिहून देणारे डॉक्टर होती, हे अक्षर बघा, हे तासाला असतील लिहून दिलं आहे. मी लगे ओळखलं, म्हटलं हे डोनेशनचे डॉक्टर आहेत.
हां, अरे भाऊ आले की.
काय आता मेडिकल करणं म्हणजे काय साधी गोष्ट राहिली नाही, सगळा पैशाचा खेळ आहे. आता हे काका मला भेटले जे पहिल्या भागात होते, आपल्या संग बोलतो ऐकत बसले होते. त्यांनी जितक्या प्रेमानं भाऊ आले म्हटलं ना, त्यामुळे मी त्यांचा व्हिडिओ कट नाही करायचं म्हटलं, ठेवायचं. आता अंधार झालता, अंधार पडताना आता का म्हटलं दीदीकडे जाऊया. आमच्या मेवणीबाई देखील विश्रामबागला तिथेच राहतात. आणि घरी जायचं म्हटल्यावर काहीतरी बेकरीतनं जाऊन एक पन्नास साठ रुपयाचे आयटम घेतले. दीदी आमच्या अपार्टमेंटमध्ये राहतात, त्यांच्या लिफ्टमधून वर चाललो. दीदींच्या घरी गेल्यानंतर दीदी पूजा करत होत्या, तिथे थोडा वेळ थांबलो आणि त्याच्यानंतर लगेच पुन्हा घरी चाललो. माणसाला एक वेळ खायला नसलं चाललं पण दवाखाना नसावा हे विचार मनात आलेच त्यावेळेला. खरंच खूप हाल झालं, चार दिवस सुट्टी देखील पडली आणि नुसता एक कांडी आमच्या आईनं फक्त जरा फास्ट मारल्यामुळे डोळ्याला इजा झाली बघा. तुम्ही देखील कोणतेही काम करत असताना थोडं सावकाश विचारपूर्वक करत जावा, कारण तुम्हाला देखील त्रास होऊ नये. बरं, आता उद्या नानाचा भाग टाकणार मी, जे उज्जैनला जाऊन आलेत, उज्जैनला त्यांची ट्रिप कशी झाली त्या संदर्भात चर्चा.